तो hey guys, welcome back to my new blog. और आज का दिन है मेरा अट्ठाईस. मैं हंड्रेड डे का चैलेंज ले रहा हूँ ब्लॉगिंग में और आप लोग का सपोर्ट चाहिए मेरे को आगे बढ़ने में. तो आज मेरा twenty day twenty eight sorry. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळीच भाकर केली कारण भूक लागली मला लवकरच आणि थोडी भाजी आहे रात्रीची, म्हणून मी सकाळी एकच भाकर केली फक्त. कामावर पण जायचं आहे आज. मित्रांनो, फायनली आपली भाकर झाली. हे बघा, पापडा कसला आला ह्याला भारी, पण थोडी जरा फाटली आहे, समजून घ्या. हे बघा पापडा, बघा तुम्ही कसला भारी आला ह्याला, एकच नंबर झाली. आणि मी रेडी झालो आता आंघोळ करण्यासाठी आणि पाणी पण तापले, तुम्ही बघू शकता. आंघोळ केल्यानंतर जेवण करतो, तोपर्यंत तुम्ही बघत राहा ब्लॉग्स. तर मित्रांनो, फायनली मी आंघोळ करून रेडी झालो आहे आणि जेवण करायचं आहे. पण त्यात तुम्हाला एक सांगतो, आज आमची मीटिंग होती पण मी ग्रुप बघितलंच नाही आणि मीटिंग साडेआठला होती. तर निखिलनं मला फोन केला साडे पावणे नऊ वाजता की आज मीटिंग आहे म्हणून. नंतर मी ग्रुप चेक केला की यार आज मीटिंग आहे, पण आजची मीटिंग तर मिस झाली आहे आमची. बघू आता काय होतं आहे काय नाही. पण असं बी आम्हाला स्टोअरला जायचं कारण आमच्या मटेरियल नाही राहिलं. तर आता जेवण करतो, रेडी होतो, मग जाऊया. आहे भाकरीचा पापड बघा, कुरकुरीत झाला का नाही, कडक एकदम. आमची बांधकाम कामगार का कपडे दिले, सेफ्टी शूज, जॅकेट. सेफ्टी दिवस होता आज आपला, मीटिंग होती. हा तर काय म्हणतो तुला सांग, मीटिंगला गेला नाहीस तू आज?
काय बिल दाखले यांनी काय मीटिंग.
अरे आपल्याला कंपनी पैसे देते ना भाई, मीटिंग इम्पॉर्टंट नाही. दुसऱ्या फ्लोअरला आहे, वरती रेंज आहे का पण आपली इथं? सप्ताह चालू आहे, सप्ताह. कसलं गार लागतं यार मध्ये, एकदम भारी वातावरण आहे ना, कमाल. नवी बिल्डिंग मध्ये एवढं गार लागतं मस्त पैकी यार. हा एकशे तीन कुठे? तर आज खूप थकून घरी आलोय, खूप भूक लागली मला. सकाळी जेवण केलेलं आहे, आता एवढे पोटात कावळे वाटायले की काय सांगू तुम्हाला.
आज अचानक एवढं डोकं दुखायले ना खतरनाक. आता झोपेतून उठलं थोडं आणि चाय बनवतोय आता बघ. मस्तपैकी अद्रक टाकून थोडी चाय बनवतो कोरी, त्यात लिंबू पिळून टाकतो.